बाहेरून मोदक आणलेले कसे लागतात, नुसती साखर लागते. बाप्पा तरी कसे खाणार, आपल्यालाच नाही आवडत तर ते बाप्पांना कसे आवडतील. म्हणून आपण शक्य ते घरातच बनवून बाप्पांना द्यायचे. खूप छान असतात आणि घरच्या साहित्याने होतात. तुम्ही पण करून बघा. नमस्कार, मम्मीच्या रेसिपी मध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी पनीर मोदक बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. पनीर मोदक बनवायला लागणारे साहित्य, ही पनीर आहे, ही एक पाव ही पनीर कापून घेतलेली आहे. दूध पावडर अर्धी वाटी घेतलेली आहे, एक वाटी खोबऱ्याची घेतली आहे. तिचा काला पाट काढून सफेद पाट तुकडे करून आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. ही साखर आहे, पिठी साखर मी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तूप, इलायची पावडर, केशर भिजत घातलाय दुधात, ड्रायफ्रूट घेतलेत, काजू आणि बदाम कापून घेतलेत, पिस्ता आणि बदाम कापून घेतलेले आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. आपण पनीरला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. सगळी पनीर मी अशी बारीक करून घेतलेली आहे. आता मी पुढे दाखवते तुम्हाला. आणि कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवलंय. आता ही बारीक केलेली पनीर कढईमध्ये मी टाकून घेते. पनीर टाकले. आता हा खोबऱ्याचा किस बारीक केलेला आहे ते टाकून घेते आणि मिक्स करून घेते. लगेचच आपल्याला ही दूध पावडर टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस मी बारीकच ठेवलेली आहे. मिक्स करून घ्यायचे हे सगळं आपल्याला. हे बघा, व्यवस्थित असं ढवळून घेतलेली आहे. दूध पावडर, पनीर, खोबरं. आता याच्यात आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. साखर कधी पण बारीक करूनच टाकायची आहे, कारण जाड साखर टाकली ना तर विरघळायला जरा वेळ लागते. आणि साखर तुमच्या आवडी अनुसार टाकू शकता, कमी जास्ती करू शकता. ही थोडी आहे ती पण मी टाकून घेते. अर्धी वाटी फक्त साखर घेतलेली आहे. हे बघा, साखर लगेच विरघळून जाते. आणि असंच आपल्याला जरा 5 मिनिटं ढवळायचं आहे. ढवळतच राहायचं, म्हणजे कुठे चिपकलं नाही पाहिजे. आणि आपले बाप्पा येणार आहेत ना, तर बाप्पांना काय आवडते, आवडीचे बाप्पांचे मोदक. मी मोदक बनवायला घेतले आणि अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्ये पनीर, दूध पावडर आपल्या घरातच असते, तर त्या साहित्यानेच आपल्याला मोदक करायचे, घरच्या साहित्याने.
आणि गाईज, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की काय माहितीये का, गणपतीमध्ये सुद्धा आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आणत राहणार आहे आणि तुम्हाला दाखवत राहणार आहे. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मम्मी तू पण बोल ना काहीतरी आपल्या युट्यूब फॅमिलीला.
नवीन नवीन तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल मोदकांची. सबस्क्राईब करा नवीन असाल तर आमच्या चॅनलवर. पनीरचा आपला पाणी सगळं सुकलेलं आहे आणि हे बघा असं ढवळून ढवळून घ्यायचं आहे, कुठे कढईला चिपकलं नाही पाहिजे असं करायचं आहे. पाणी अजिबात नाहीये त्याच्यात. आता आपण ही एलाची पावडर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि गॅस एकदम बारीक आहे हा. आता हे मला अर्धा हे सारण काढायचं आहे. अर्धे मोदक मी व्हाईट करणार आहे आणि अर्धे येल्लो करणार आहे. या अर्ध्या सारणमध्ये केशर आणि हा दूध, दुधात मी केशर घातलेला आहे, ते भिजत ठेवलेला. आता हे आपण दूध टाकून घेऊ याच्यात सारणमध्ये आणि याला येल्लो करून घेऊ. म्हणजे आता थोडं आपल्याला ढवळून घ्यायचंय. ज्याच्यात आपण दूध टाकलंय ना ते पण आपल्याला जरा सुकवून घ्यायचंय. केशरनं दूध टाकलेला पण आपला एकदम सुक्का झालेला आहे. हे बघा, आता हे पण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि थंड करायला ठेवून द्यायचंय.
आणि मम्मी काजू बदाम नाही टाकले.
ते नंतर टाकायचे आहे, हे थंड झाल्यावर. आपला मोदकांचा सारण थंड करायला ठेवलंय ना, ते एकदम आता थंड झालेलं आहे. हे बघा कसं दिसतंय दाणे दाणे ना. तर आपण याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलंय, एकदम मऊसूत झालेलं आहे, बघू शकता. हे बघ, असाच मी हा पिवळ्या पिवळ्या कलरचा आहे तो पण बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे आता झालेले आहेत, बारीक मऊसूत करून घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये. आता याच्यात आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊ. हे पिस्ता आणि बदाम दोन्हीत आपण हे मिक्स करून घेऊ.
आणि काजू आणि बदाम ते मिक्स करून घेऊ. तर पहिलं मी हे व्हाईटवालं मिक्स करून घेते. आता आपण मोदक करून घेऊ. मोदकात सारण दाबून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूला असं दाबून दाबून व्यवस्थित आपल्या साच्यामध्ये बसला पाहिजे. असं खालून दाबून घ्यायचं. जसं तुम्ही खाली दाबाल ना तसं ते वरपर्यंत जाईल. याला अलगद खोलायचं आहे, बघू शकता. त्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, व्हाईटवाले सगळे झालेले आहेत मोदक. आता मी येलोवाले पण करून घेते सगळे.
गाईज, चला आता आपण आहे ना मम्मीला मदत करू. हे पिवळेवाले मोदक आहे ना सर्व मीच बनवतोय. गाईज, मम्मीच्या सोबत राहून आहे ना मला हळूहळू का होईना पण म्हणजे जेवण बनवायला येतं मला आता हळूहळू ना मम्मी.
आणि मोदक पण माझा ऋषिकेश खूप छान बनवते, मम्मीला मदत करते.
हे बघा.
हे बघा ऋषिकेश माझा मोदक किती छान बनवलाय ऋषिकेशने.
किती मस्त दिसतंय बघा.
वाव, किती छान दिसते बघा.
गाईज, तुम्हाला आता आहे ना सर्व मोदक बनवतो मग.
हे बघा आपले पनीरचे मोदक झालेले आहेत, दिसतात ना हॉटेल सारखे. तुम्ही पण करून बघा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.